राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांसाठी दिनांक पंधरा जानेवारी रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळेत मतदान होत आहे. मतदान फक्त हक्क नाही तर आपली जबाबदारी आहे. आपण रोज म्हणतो आपलं शहर बदललं पाहिजे, व्यवस्था सुधारली पाहिजे, भविष्य उज्ज्वल झालं पाहिजे, पण त्या बदलाची सुरुवात एका बटनाच्या एका दाबाने होत असते. होय, म्हणजेच मतदानाने होत असते. आपलं एक मत शिक्षण, रोजगार आणि सुरक्षेसाठी आवाज उठवतं. आपल्या कुटुंबाच्या आणि पुढील पिढीच्या भविष्याचा निर्णय घेत असतं. आज मतदान न केल्यास उद्या तक्रार करण्याचा अधिकार आपणच गमावत असतो. माझ्या एका मताने काय फरक पडणार असा विचार करणाऱ्यांनी सुद्धा लक्षात ठेवा की लोकशाही एका मतावर उभी असते. म्हणूनच मतदानाच्या दिवशी कोणतंही काम महत्वाचं नाही. घरातून बाहेर पडा, ओळखपत्र घ्या, मतदान करा. मी मतदान करणार आहे, तुम्ही करणार आहात ना? नक्कीच करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.